आज आपण बनवणार आहे अर्ध्या तासात मऊ लुसलुसीत रवा मोदक.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पा येणार आहेत, आपल्याला दररोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत रवाचे मोदक. हे मोदक अर्धा बनवायला अर्धा तास लागतात व ते नऊ ते दहा दिवस टिकतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. सारणासाठी हे खोबरं रेडीमेड खोबऱ्याचं किस आहे आणि गूळ घेतलेला आहे दोन चमचे, काजू बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत आणि काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे आणि तूप आहे, केसर आहे आणि केसर कोमट केसरामध्ये दूध केसरामध्ये मी दुधामध्ये केसर हे करून भिजू घातलेलं आहे कोमट ह्याच्यामध्ये दुधामध्ये. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. ह्या चमच्याने चार चमचे तूप घालायचं आहे. गरम होऊन द्यायचं आहे आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये हा झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे झिरो नंबरचा रवा नसेल तर तो मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता. मी एक वाटी झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. आता तूप गरम झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात रवा चांगला परतून घ्यायचा आहे. असा हलकासा गोल्डन कलर असा होऊन द्यायचा आहे, ज्यादा ज्यादा त्याला कलर बदलायचा नाही. मग ते भाजत आल्यावर त्याला वास पण येते. हे बघा, हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि वास पण छान यायला लागलेला आहे. हे मी रवा मंद गॅसवरती भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला हे जे मी केसर कोमट दुधामध्ये केसर भिजवलेलं आहे, हे अर्धे वाटीपेक्षा थोडंसं जास्त दूध आहे, तर आपल्याला हे दूध याच्यात टाकायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि हे दोन तीन मिनिट चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
दोन तीन मिनटं हे परतून घ्यायचं आहे रवा. तुम्ही जेव्हा करताना दुसऱ्या कढईमध्ये वापरा, तिकडे अशी कढई वापरू नका, कारण खाली चिकटते. आता आपल्याला हे पिठी साखर याच्यात टाकून घ्यायची आहे. हे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. एक वाटीपेक्षा थोडी कमी आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला जेवढं गोड लागते त्याप्रमाणे घेऊ शकता. आता हे पिठी साखर चांगले मिक्स करायचे आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामुळे याला काय पाणी सुटेल साखरेमुळं आणि ओलसरपणा येईल. याला थोडंसं वाफवायसाठी तुम्ही झाकण पण ठेवू शकता आणि अधूनमधून असं उघडून हलवून बघू शकता. हे बघा, हे मिश्रण असं आपलं तयार होत आलेलं आहे. आता ज्यांच्याकडे वेळ नसतो त्यांना झटपट करायचं असतं, सर्व्हिस करतात लेडीज, मग त्यांनी असे अशा प्रकारचे मोदक त्यांच्यासाठी झटपट करू शकतात ते. हे बघा, आता म्हणजे मोकळं झालेलं आहे. हे मतलब आपले शिरेची प्रोसेस कशी असते, शिरा आपण कसा बनवतो, पण शिरा असा सुक्का सुक्का त्या त्या प्रकारची प्रोसेस आहे. हे बघा, गॅस पण तुम्हाला कमीच ठेवायचा, कमी गॅसवरतीच करायचं आहे हे. आता कढईला चिकटलेलं नाहीये, मग अशी चिकटलं होतं. ह्याचं मिश्रण तयार होण्यासाठी आपल्याला नऊ ते दहा मिनिटं लागतात कमी गॅसवरती. आता बघा, हे मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. आता हे मी काढून प्लेटमध्ये घेते आणि ह्याला थंड करायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता पाव चमचा इलायची पूड टाकायची आहे. मी साखरेमध्ये मिक्स केलेली असल्यामुळे मी जास्त टाकते. आता मिश्रण आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा, तोपर्यंत आपल्याला आतल्या सारणाची तयारी करायची आहे. त्यासाठी मी नऊ ते दहा बदाम घेतलेले आहेत, नऊ ते दहा काजू घेतलेले आहेत आणि नऊ ते दहा पिस्ते घेतलेले आहेत. आणि हे कोकोनट पावडर आहे रेडीमेड, हे आपल्याला याच्यात घालायचे आहे. आणि हे दोन चमचे गूळ हा याच्यात घालायचा आहे. हे आपल्याला मिश्रण वाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला आत सारण भरायचं आहे याच्यामध्ये.
हे बघा, मी मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. हे आत आपल्याला सारण भरायचं, स्टफिंग आहे, स्टफिंग. आता हे असे गोळ्या करून घ्यायचे आहेत. त्याच्यात मी थोडेसे पिस्त्याचे काप मिक्स केलेले आहेत. आता ह्या मोडला तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारचे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आतल्या सारणाचे. आणि आता ह्या मोडला आपल्याला तूप लावायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे रव्याचं मिश्रण भरायचं आहे. असं चांगलं थोडंसं प्रेस करायचं आहे. हे बघा, असं प्रेस केल्यानंतर त्याचे ते हे डिझाईन असतं ना, धारा धारा हे त्याचं डिझाईन तर असं चांगलं उठतं. आता हे आपल्याला असं बंद करून घ्यायचं आहे, एक आणि हे या साईडने दुसरं, असे हे एकात एक एकात एक असं हे झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये आता हे खाली खालचा भाग आहे, याच्यामुळे हे आपल्याला ह्याच्यात ही गोळी ठेवायची आहे आणि असे दाबायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे असं खालून असं दाबून घ्यायचं आहे. हे असं सारण भरून कवर करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे मोड असे आपल्याला हे करायचे आहे, एक्स्ट्रा आहे ते काढून घ्यायचे. हे बघा, खोलते. हे बघा, हे एक दोन तीन अशा पद्धतीने आपला रवा मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला जर केसर थोडं हे पाहिजे असेल तर बाबा हां एक कुठेतरी असा केसर आपलं आलं पाहिजे, तर त्यासाठी असं एखादंच केसर असं हे लावायचं याला आणि त्याच्यानंतर तुम्ही हे असं भरू शकता. तसं आपण याच्यात घातलंच आहे, पण असं दिसायला चांगलं दिसावं म्हणून. बघा, याच्यात मी केसर ठेवलं तर असं वरती साईडला केसर आलं. तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. अशा प्रकारे आपले मऊ लुसलुसीत रवा मोदक तयार झालेले आहेत. याच्या या प्रमाणात अकरा मोठे मोदक तयार झालेले आहेत आणि एक छोटा छोटा म्हणजे असा छोटा मोडचा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण हे रवा मोदक बनवून बघा, कारण झटपट बनतात. एक अर्धा तास लागतो बनवण्यासाठी.
अशा प्रकारे आपला रवा मोदक मऊ लुसलुसीत तयार आहे. हा मोदक नऊ ते दहा दिवस टिकतो. तुम्ही अगोदर जरी बनवून ठेवला तरी चालेल. तरी अशा प्रकारे तुम्ही अशाच किचनच्या रेसिपी बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.